Hey guys, welcome back to my channel Kolhapurchi Marathi Mulgi म्हणजेच KRUSHNALI. अँड येस, मी माझ्या मामाच्या घरी आली आहे.
असं करा.
सो he is माय मामा. हॅलो
हॅलो.
मावशी आणि मम्मा. आणि
जाताना घे.
तिचं नाव काय आहे? नाव काय तिचं? काय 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 तिचं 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 नाव काय? काय काय काय?
शंभू आहे.
सो गाईज, माझ्या मामाचं जे घर आहे न्यू, ते आहे फोर फ्लोअरचं. सो आता आम्ही चाललेलो आहोत वर, गच्चीवर. सो रेन झाला होता, सो मस्त झालंय व्ह्यू आणि काय म्हणणार आपण, वेदर, हां विसरले मी. So yes, let me show you my the view my view the view from गच्ची. यो कट्ट कर, शिकलीस ना काल त्या बाईकडून?
फोन आहे का कोणाकडे फोन?
माझ्याकडे.
मला लाव ना फोन तिला, स्वर्धाला. तिला सांगतो ना फोन चहा करून वरच दे.
हे घे, तू बोल.
दे ना.
हे घे.
Yo, you can see the view. Weather पण खूप छान आहे. पाऊस येतोय म्हणजे अजून थोडा. असंच आता आम्ही एन्जॉय करतो. तिथे गाणे लागलेत कुठेतरी. मी मा नाचत होते मस्त आता. Welcome back guys. आत्ताच आमचं जेवण झालंय आणि माझ्या क्यूट मावशीने केली होती शेवभाजी, which was very good. आणि आत्ताच आम्ही असं गप्पा मारत बसलेलो. शी इज माय आजी, संतूर आजी आणि आबा.
हा. सगळी तयारी केली म्हणून आभार
सो हां, आबांनी सगळी तयारी केली होती.
जेवायची.
अँड येस, असं भारी फॅमिली टाईम स्पेंड झाला. सो आता आम्ही चाललेलो आहोत वर. I think गच्चीवर चाललो आहे, माहीत नाही मला पुढचं काय रुटीन आहे ते, have no clue. And yes, let's go.
ए गप, असलं काय नाही.
ए काय नाही, मी नाही बोलणार, जा.
मग कृ मग KRUSHNALI येडी आहे. घे ना काहीतरी.
थांब, मी करते.
हा घे.
लडकी ब्युटीफुल कर गई चुल.
अगं लडकी ब्युटीफुल कर गई.
एक एक शब्द बोल.
अगं लडकी ब्युटीफुल कर गई चूल. मग काय
बोललाच नाही काहीच.
बोललो मी. अरे
या आवाजात बोल बोल.
ऐकू ना.
हळू आवाज लडकी ब्युटीफुल कर गई चूल.
हा.
सून, शेवटचं सून आहे.
हा.
बरोबर आहे, बरोबर.
सुना सुन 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 हा सुन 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 तू सुन आजीची सुन.
फर्स्ट सुन, फर्स्ट सुन. लडकी ब्युटीफुल कर गई चूल.
गाणं बघा.
सून शेवटचं.
लडकी हा.
किती शब्द आहे? चार,
लडकी ब्युटीफुल कर गई चूल. पाच.
पाच.
लडकी ब्युटीफुल कर गई चूल.
लडकी ब्युटीफुल,
हम्म.
हम्म.
गाणं थांबलं काय?
लडकी ब्युटीफुल निकली चू. लडकी लडकी ब्युटीफुल बोलले तू.
हा ठीक आहे, दोन बरोबर. पुढं.
परत बोल.
लडकी ब्युटीफुल कर गई चूल.
अजून नाही.
लडकी ब्युटीफुल कर गई चूल.
मला ते माहित नाहीये.
अरे मग काय तुला बाई?
लडकी ब्युटीफुल कर दे चूल.
हम्म.
ना.
बोल तू. लडकी ब्युटीफुल कर गई चूल गाणं आहे की. हा.
काय
तोंडातल्या तोंडात काय?
हम्म, काय?
कोण सांगणार आहे?
आवाज आवाज वाढव.
कोण सेंटेन्स सांगतंय? वाढलंय, माझ्यापर्यंत ऐकू येतं.
फुल आहे, फुल आहे, फुल आहे,
हो अयो.
हा,
फुल आहे,
हम्म.
वेळ आहे काय?
फुल आहे, फुल आहे.
चकली.
झालं.
सगळे.
सांग ना.
सांग ना सेंटेन्स.
कोण बोलतोय?
ही.
हा बोल.
आ, मी सांगतो मटरू.
हा.
हा सांग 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 सांग.
बिट्टूच्या घरी जा काय?
मटरू की बिजली का मंडल.
ए, तू नको बोल, तू फार बोलतो फार.
अरे खरंच. हे पण सांगेल, हे काय हे सांगेल.
हा
सांग.
हा, तू बोल.
लांबून बोल.
काय?
मट
मटरू की बिजली का बिजली.
बिजली का बोला. अगं बोल की आवाज बोल.
ए, तुम्ही आवाज काढायचे ग थोडं तरी.
बोल की थोडा तर तेच की. मटरू की बिजली का मंडोला.
बोल ना.
मटरू की बिजली का मंडोला. काय?
तुझ्या आईला घेऊन घरी जा.
माझी आई घरीच आहे की.
हा,
मटरू की बिजली का मंडोला.
काय काय, परत सांग, परत
तू टी शर्ट
घेऊन तिकडे जा.
सांग.
मटरू की बिजली का मंडोला.
टी शर्ट
काय बोलतोय
ए.
हा.
टी शर्ट ती व्हिडिओ
राहू दे, काय नाही. मटरू की बिजली का मंडोला.
तो? पिक्चरचं नाव आहे का हे?
वाक्य आहे, वाक्य. की बिजली का मंडोला.
मराठी.
मटरू की बिजली का मंडोला.
आ.
बरोबर आहे का? मी ओरडत होते का?
हा.
काय सांग ना.
नाही ऐकलं.
गाढवाला गुळाची चव काय?
हा
काय काय सांग की. गाढवाला गुळाची चव काय?
मामी.
गुळाची चव काय?
माझ्या नवऱ्याची बायको.
अगं लिपसिंग बघ तू, हातवारे नको बघूस, लिपसिंग बघ.
थोडस, थोडस, थोडस. ती सांगेल बघ आता. ते बघ.
गाढवाला गुळाची चव काय?
हम्म.
गाढवाला गुळाची चव काय? अगं ओळख ना.
गाढवाला गुळाची चव काय?
एवढा कोणाचा आहे?
हा.
गाढवाला गुळाची चव काय?
नाही.
हो हो.
काय बोल ना.
जोरात बोल.
जोरात कसं बोलू?
बोल.
गाढवाला गुळाची चव काय?
कावळा.
हा, बरोबर आहे, पुढे बोल. गाढवा गाढवाला गुळाची चव काय?
कावळा.
गाढवाला गुळाची चव काय?
गाढवाला गुळाची चव काय?
हा, कावळा कुठून आला?
कळलं का? कसं?
सांग. थांब ना, आवाज बोल.
हे असं अशी फ्रेज आहे का?
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
पप्पाशी काय
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
येल्लो येल्लो टॅक्सी, जिजा पहने मॅक्सी.
बोल बोल. येल्लो.
बोलू? काय बोलू?
अरे जे तुला ऐकू येते ते बोल.
बोला. नाही, ते मी बोलले असं.
येल्लो
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
ला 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 कळत आहे.
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
काहीच नाही कळत आहे.
मी हळूहळू सांगते, हळूहळू सांग.
येल्लो येल्लो
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
जिजा म्हणजे
देव करो त्याची
येल्लो येल्लो मॅक्सी.
माझी माशी.
हा हो.
हा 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 हा.
Yellow
Yellow yellow.
yellow yellow taxi.
Yellow yellow taxi, जीजा पहने मॅक्सी.
तिने क्लिअर सांगितलं आता.
Yellow yellow taxi, जीजा पहने मॅक्सी.
Yellow yellow
हे काहीच कळत नाहीये.
येल्लो येल्लो टॅक्सी. अरे बघ इथे.
Yellow
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
माझी शेवटी माझी आहे.
हो. हा हा.
हो का? माझी
जीजा पहने ह्याची.
शेवटी माझी.
येल्लो येल्लो टॅक्सी, जीजा पहने मॅक्सी.
माझी असत मॅक्सी म्हणतोय मी.
माझी.
C C maxi.
Backseat.
त्याला मॅक्सी माहितीच नसेल शब्द.
हा.
मॅक्सी.
मॅगझिन.
मॅक्झी फक्त.
Maxi maxi.
Taxi maxi.
Taxi.
हा, येल्लो येल्लो टॅक्सी.
देव करो टॅक्सी.
हा, देव करो टॅक्सी मिळू दे.
त्याला माहितीच नसेल मॅक्सी.
Yellow yellow yellow.
आणि तू मराठीच्या ह्याच्यात
येल्लो येल्लो.
Yellow yellow.
हा.
Yellow yellow taxi.
हा, आता पुढचं मी.
जीजा.
Yellow yellow taxi.
जीजा.
शीशा.
जीजा.
चिचा.
जीजा.
सीधा.
जीजा.
सीधा.
जी जी.
शी.
जी.
शी. ऐकत आहे.
मी सांगते.
हा, सांग.
जीजा.
ची.
ज ज ज ज ज ज ज जॅपनीज मधलं ज.
शी. शी.
एवढं कोणालाच सांगितलं नाही.
गाणं जोरजोरात आहे.
ज ज गुलाब जामुन जामुन.
गुलाबजामुन.
हा, ज ज ज.
गुलाबजामुन.
ज ज.
च.
त्याच्यात देणार आहे का त्याचं?
सांग.
देने वाला जग्गी देता देता छत्तर हाडके.
तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टिंग.
अरे टिंग कशाला?
तेरा खली बली हो गई.
हा, दोन दोन वाक्य.
शेवटची शेवटचा हे करू नका फ्लो मध्ये.
तूने मारी एंट्री यार.
ए नाही ग.
काय?
नाही.
काय नाही?
क्लिअर बोल, क्लिअर.
तू कशी बोलत होती?
हळू बोल ना.
सॉरी. हा बोल.
ती पण बोलत म्हणते. हा. तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टांग.
याला बोलायला झालेली नाही.
तूने मारी एंट्री यार.
इकडे बघ, इकडे आहे बघ.
तो तो तो.
तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टिंग.
ए नाही यार, छोटा बदला तुम्ही, मला नाही जमणार आहे.
हळू बोल ना.
हा, बस.
हळू बोल ना.
ओरडते कशाला?
खाली वाटेल तुला रॅगिंग करतोय की काय?
तुला बुद्धी आहे का?
हळू बोल ना.
अगं, ते गाणं खूप जोरात आहे.
हा, मग कळालं.
मी खरं सांगते.
हा, बोल.
तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टिंग. तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टिंग. तूने मारी एंट्री
तुला मारू?
सगळं. हा, मार मार त्याला मार. ऐक ऐक, चेंज करू आपण.
तूने मारी
हा.
चेंज.
एक हसीना थी, एक दीवाना था.
एक हसीना थी ने एक दीवाना था.
आय बैगन.
हा.
बैंगन.
एक हसीना थी, एक दीवाना था.
एक हसीना थी, एक दीवाना था.
कोणते गायला?
ओरडते कशाला मग? एक हसीना थी, एक दीवाना.
Nonsense, what nonsense.
एक हसीना थी, एक दीवाना था.
ए नाही, जोरात जोरात बोल.
आता किती जोरात बोलू?
जोरात आहे हे बघ.
एक हसीना थी, एक दीवाना था.
आईस्क्रीम नको, कुल्फी नको, काहीच नको.
ओके. एक हसीना थी, एक दीवाना था.
इज्जत.
एक हसीना थी, एक दीवाना था. हे बघ, हे सांगा.
संपलं.
थांब, गाणं संपलं. थांब.
हबीबी, कम टू दुबई.
पण कुठे?
हा, पुढचं पुढचं गाणं ते मल्हारी घेशील गाणं आता मला दिलं ते.
आता बोल तुझ्या आवाजात.
काय?
तू डबल आवाजात ओरडत होते, डबल.
एक.
सो अकॉर्डिंग टू क्लिप्स तुम्हाला कळलंच असेल की आम्ही काय खेळत होतो रात्री. It was a whisper challenge or something, I have no clue. म्हणजे नावाकडे आम्ही बघतच नव्हतो. आम्ही लिटरली एकमेकांना इतका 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 त्रास दिला. अँड येस, कालच्या व्लॉगमध्ये मी चुकून बोलले होते की माझ्या मावशीनी केली आहे शेवभाजी, बट नो नो नो, माझ्या मामाच्या आणि मामीच्या घरी गेले होते. सो माझ्या मामानी के मामीनी केली होती अँड it was like खूप भारी झाली होती. अँड या, सो त्या विस्पर चॅलेंजमध्ये आम्ही खूप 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 मज्जा केली. आणि आफ्टर that आम्ही उनो अँड कार्ड्स वगैरे खेळलो. तुम्हाला ॲक्च्युली बॅकग्राऊंड व्हॉइस खूप घाण येत असेल because इथे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि इवन त्या कन्स्ट्रक्शनने मला झोपू दिलेलं नाही आहे. Yeah, so yes, good morning guys. आणि you can see my swollen face, कारण का रात्री आम्ही लिटरली माझ्या मामाच्या घरी खूप लेट झोपलो. मला माहीत पण नाही टायमिंग काय झालं होतं, because मध्येच लाईट्स गेला because of the rain, कारण का रेन पण खूप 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 येत होता आणि लाईक वेदर खूप छान झालं होतं, थंडी पण खूप वाजत होती. सो सकाळी सकाळी माझ्या मम्माने मला लिटरली झोपेत असं उठवलं आणि शी वॉज लाईक, चल आपल्याला घरी जायचं आहे. मग मी अशी झोपेतच उठले आणि कशी बशी घरी आले आणि परत झोपून गेले. It's now like eleven forty one. आत्ता उठले मी आणि लाईक अजून पण माझी झोप झालेली नाही आहे, तर मी दुपारी झोपणार. And yes, that's it for the vlog guys. भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये. Subscribe to my channel, like this video and also follow my Instagram account. Bye guys.